शेतीमधून उभ्या आयुष्यात कधीच फायदा होणार नाही असं जर तुमचं मत तयार झालेलं असेल तर तुमच्यासाठी आज व्हिडिओच्या माध्यमातून एक असं पीक आणलेलं आहे की ज्याच्यामध्ये एक रुपयाचाही खर्च न करता दर पाच दिवसाला ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये कमवू शकता अगदी बरोबर ऐकताय हे पीक एकदा लावलं की एक, एक महिन्यानंतर दर चार ते पाच दिवसांनी ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये तुम्ही आरामात कमू शकता एवढे मोठे आकडे आणि इतक्या कमी दिवसात ऐकून तुम्हाला कदाचित असं वाटेल की हे पीक परदेशी असेल आणि परदेशी पीक जर असेल तर ते आपल्याकडे येऊ शकत नाही आणि जरी आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला खर्च भरपूर लागत असेल खताला औषधाला भरपूर खर्च येत से असेल पण अगदी तसं काहीच नाही हे पीक इतकं साधं आहे उजार मालरानावर अगदी पठार भागात याचं उत्पादन येऊ शकतं जबरदस्त पीक आहे या पिकाला शून्य रुपये खर्च आहे व्हिडिओच्या माध्यमातून हे पीक कुठलं आहे चार पाच दिवसात ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपयाच्या मा कमवून देण्याचं याचं कारण काय आहे याचं मार्केट कुठे उपलब्ध आहे याची बाजारपेठ कुठे आहे याचा वापर नेमकं कशामध्ये होतो सर्वात महत्वाचं म्हणजे याचा खर्चाचं आणि उत्पन्नाचं गणित आणि लागवडीची पद्धत सर्वच अगदी डिटेल पद्धतीनं तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये भारतामध्ये कुठे याची शेतकरी याची लागवड झाली होती काय रिझल्ट आलेला आहे शेतकरी यावर काय कसे चमत्कारिकरित्या त्यांनी पैसे कमावले आहेत याची देखील माहिती देणार आहेत काहीही खर्च न करता शेतीमधून लाखो रुपये नियमितपणे कमवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पात्रा चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ शून्य रुपये खर्चात शेतीतून लाखो रुपये कमवण्यासाठीच सा एक पीक ज्याच्या माध्यमातून चार ते पाच दिवसाच्या अंतरात पंच्याऐंशी हजार रुपये तुम्ही आरामात कमवू शकता सर्वात आधी या पिकाचं नाव आपण जाणून घेऊयात या पिकाचं नाव जाणवल्यानंतर याची डिमांड इतकी काय आहे इतका रेट त्याला का उपलब्ध आहे का त्याच्या म्हणणं जबरदस्त पैसे कमावले हो जाऊ शकतात ए टू झेड माहिती देतोय तर या पिकाचं नाव आहे केमोमाइलचं पीक केमोमाइलच्या फुलाची शेती असं याला म्हटलं जातं केमोमाइलची फुलं जी असतात ते ही खूप आयुर्वेदिक गुणधर्म असतात हृदयरोगापासून कॅन्सर पर्यंत सर्वच प्रकारच्या औषधामध्ये या फुलांचा वापर होत असतो याच्यामध्ये एक शक्तिशाली अँटी ऑक्सिडेंट की ज्यामुळे त्याला आयुर्वेदिक औषध तसेच केमिकल औषधांमध्ये एक मानाचं स्थान आहे यामध्ये भरपूर कंपन्या तुमच्याबरोबर कॉन्ट्रॅक्ट करतात काही कंपन्या अगदी घरी येऊन सुद्धा उत्पादन पाहिजे त्या भाग कमतीत घेऊन जाऊ शकतात कारण की फारशी याची शेतकऱ्यांना माहिती नाही आता जाणून घेऊयात की याला जमीन कशा पद्धतीची पाहिजे केमोमाईटच्या फुलांच्या पिकासाठी जमीन पाहिजे वातावरण कशी पाहिजे तर जमीन ही कुठल्याही प्रकारची चालते फक्त तिचा पीएच जो आहे तो साडेसातून साडेसात पासून साडेआठ नऊ पर्यंत असला तरी चालतो सर्वच जमिनीमध्ये याची लागवड केली जाऊ शकते फक्त पाण्याचा निचरा होणारी जमीन याच्यासाठी आवश्यक आहे पोषक वातावरण वातावरण आवश्यक आहे भारतामध्ये सर्वच ठिकाणी पूर्णतः याच्या आवश्यक लागणारं वातावरण सर्वत्र उपलब्ध आहे लागवड करण्यासाठीचा याचा जो महिना आहे तो खूप महत्वाचा आहे कारण की त्याच महिन्यामध्ये जर लागवड केली तर त्याच कालावधीमध्ये हो जास्तीत जास्त उत्पादन येऊ शकतं आणि कदाचित तुम्ही डबल म्हणजे चार पाच दिवसाला डबल उत्पादन देखील याचे पैसे तुम्ही मिळू शकता महाराष्ट्रात याची कोणत्या महिन्यात लागवड केली जाऊ शकते शेतकऱ्यांनी केव्हा याची लागवड केली होती किती पैसे कमवले ते देखील कळवतो पण पाच दिवसामध्ये लाखो रुपये कमवले जाऊ शकतात आता आपण जाणून घेणार आहोत याआधी आता एकरी याला किती बियाणे लागतात याची रोपे कसे तयार करायची हे एकदा जाणून घ्या एकरी प्रत्येक एकर यासाठी लागतं फक्त पाचशे ग्रॅम बियाणे पाचशे ग्रॅम बियाणांचं तुम्ही काय करायचं आहे वीस बाय वीस फुटाच्या अंतराचा वाफा तयार करून घ्यायचा आणि तिथे बियाणं शिंपून द्यायचं आहे महिनाभर याला व्यवस्थित पाणी वगैरे देऊन आपल्या रेग्युलर कांद्याच्या रोपांसारखं द्यायचं आहे आणि त्याची रोपं तयार करायची आहेत ही रोपं त्यानंतर घेऊन दोन बाय दीड किंवा अडीच बाय अडीच फुटाच्या अंतरावर याची त्या ठिकाणी तुम्ही रोपांची हे करून टाकायची आहे मग आता हे एकदा रोप तुम्ही लावले तर पंधरा ते वीस अंतराच्या दरम्यान याला पाणी द्यायचं आहे एक महिना झाला की खुरपणी करायचं आहे मग आता तुम्हाला प्रश्न कदाचित याच्यामध्ये असेल की आता याला खते कुठली वापरायची याला युरिया पोटॅश त्याचबरोबर कुठल्या प्रकारची खतं वापरायची कीटकनाशक वापरायची का तर एक पहिली गोष्ट इथे लक्षात घ्यायला ना कुठलं खत लागतं ना कुठलं कीटकनाशक लागतं ही एक प्रकारची जंगली वनस्पतीच असल्यामुळे हिला कुठलाही आजार होत नाही कुठलं जनावर देखील याला त्या ठिकाणी खात नाही फक्त सुरुवातीला थोडंसं शेणखत जे आपण शेतामध्ये रेग्युलर टाकत असतो ते शेणखत त्या ठिकाणी तुम्ही टाकायचं आहे तेवढंच बाकी मग एनपी पी डीएपी के युरिया बाकी काहीच टाकायची गरज नसते अतिशय ऑर्गॅनिक तुमच्याकडे जर कुठे गांडूळ खत वगैरे असेल तर तुम्ही टाकू शकता त्याला कुठल्याही खताची गरज पडत नाही आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पूर्ण जगभरात याची मागणी आहे त्यामुळे शून्य रुपये खर्चात याचं उत्पादन तुम्ही घेऊ शकता आता तोडणी केव्हा चालू होते उत्पादन कधी सुरू होतं कशा पद्धतीचा रेट मिळतो कुठे विक्री करायची आहे कोणत्या शेतकऱ्यांनी लावलं होतं आणि त्यांचा किती फायदा झाला आता नव्वद दिवसाचं हे पीक आहे लावल्यापासून पहिली तोडणी जी होते ती महिन्या ते दीड महिन्याच्या दरम्यान याची फुले यायला सुरुवात होतात एक पांढऱ्या आकाराच्या असलेला अशा प्रकारचे जे फुल असतं ते फुल साधारणपणे तेच आपलं उत्पादन आहे तर त्या फुलाला जवळपास एक दीड दोन इंचाची काडी अशा पद्धतीने तोडून ते फुलांची वेचणी तुम्ही त्या ठिकाणी करायची असते मग साधारणपणे एका एकरमध्ये एका एकरीमध्ये एका साधारणपणे एका एकरमध्ये एका तोडणीला आठ ते नऊ क्विंटल त्या ठिकाणी फुलं निघतात आता ही फुलं फ्रेशही तुम्ही त्या ठिकाणी विक्री करू शकता कुठे विक्री करायची काय भाव मिळतो उत्पन्नाचा खर्च जग पुढे आहेच पण ही फुलं आपल्याला फ्रेश विकायची नाही आहेत तर ही फुलं आपल्या कुठल्या तरी एखाद्या रूम मध्ये वाळू घालायची आहेत किंवा उन्हामध्येही तुम्ही याला वाळू घालू शकता किंवा तुमच्याकडे जर सोलर ड्रायर उपलब्ध असेल तर तिथे ड्राय करू शकता पण एखाद्या उन्हात जरी तुम्ही वाळू घातले तर आता पुढे पाहायची जादू काय आहे तर सात ते आठ क्विंटल निघलेला माल वाळून तो साधारणपणे दीड ते दोन क्विंटलच्या आसपास त्या ठिकाणी होतो पहिल्या तोडणीमध्ये दोन क्विंटल ड्राय फुलं निघतात दुसरी तोडणी जी आहे तब्बल पुढच्या चार ते पाच दिवसात येते तर तो दुसऱ्या तोडणीतही दोन क्विंटल ड्राय फुलं परत पुढचा हप्ता झाल्यावर दोन क्विंटल तर साधारणपणे तीन ते चार महिन्याच्या कालावधीमध्ये सहा ते सात क्विंटल आठ क्विंटल ड्राय फुलाचा म्हणजे कोरड्या फुलाचं जे उत्पादन आहे ते आपल्याकडे उपलब्ध असतं आता तुमच्या मनात प्रश्न येईल की याची लागवड नेमकं कोणत्या महिन्यात करायची आधी आपण याचा रेट एकदा जाणून घेऊयात याचं एकरी उत्पादन याचा जो रेट आहे तीनशे चारशे किंवा पाचशे रुपये किलोचा मिळू शकतो चारशे रुपये किलोचा रे रेट धरला आणि आठ क्विंटलचं जरी उत्पादन धरलं तर दोन लाख ऐंशी हजार रुपये जवळपास याच्यामधनं आपल्याला मिळतात मग दोन लाख ऐंशी रुपयामध्ये याचा बियाणांचा खर्च पाचशे ग्रॅम साठी हजार रुपये खुरपणीचा खर्च साठ हजार रुपये याच्या वेस्ट साठी पंचावन्न हजार रुपये खर्च येतो असा जवळपास टोटल पंच्याहत्तर हजार रुपये याला खर्च येत असतो दोन लाख ऐंशी हजारामधन पंच्याहत्तर हजार जर आपण वजा केले तर आपलं निव्वळ उत्पन्न राहतं दोन लाख पाच हजार रुपये चार महिन्यामध्ये पण पाच हजार रुपये आपण अजूनही कमी धरले ट्रॅव्हलिंग वगैरे याचा खर्च तर दोन हजार दोन लाख रुपये आपल्या राहतात चार महिन्यामध्ये जर हिशोब काढला तर पन्नास हजार रुपये प्रति महिना याचं उत्पादन तुम्हाला एका एकरातच चालू होतं जर तुमच्याकडे दहा एकर जमीन असेल तर तुम्ही लक्षात घेऊ शकता की वीस लाख रुपये तुम्हाला चार महिन्यामध्येच त्या ठिकाणी मिळतील आता जर महाराष्ट्रात याची लागवड करायची असेल तर कोणत्या महिन्यामध्ये हे करायला पाहिजे ते थंडीमध्ये या पिकाचं वा वातावरण पोषक असतं शक्यतो थंडीत याची म्हणजे नोव्हेंबरपासून जानेवारी एंडिंगपर्यंत तुम्ही याची लागवड करू शकता आणि त्यानंतर मग तिथून पुढे याची जी त्या ठिकाणी आता लगेच तुम्ही त्या ठिकाणी करायला पाहिजे जेणेकरून त्याची रोपे तयार होऊन ती जानेवारी एंडिंगपर्यंत लागून जातील आणि त्याचे त्याप्रमाणे उत्पादन सुरू होऊन जाईल फेब्रुवारी मार्चपर्यंत याचं पूर्ण उत्पादन काढून झालेलं असतं खूप शॉर्ट टर्म असं पीक आहे कुठलाही प्रश्न असेल कुठे आता जर शेती केली जाते तर युपी त्याचबरोबर इकडे लखनौला एक भारतीय संसाधन केंद्र आहे औषधी शेतीच्या बाबतीत त्यांनी भरपूर माहिती देणारे एक संस्थान आहे कृषी विद्यापीठ आहे लखनौला तर तिथे याची बियाणे उपलब्ध असतात बरोबर जोधपूरमधील काज संस्था आहे लखनौ मधील सीआयएमपी किंवा कृषी संस्थान आहे ते तिथे याची बियाण्यांची तुम्ही मागणी करू शकता ही होती माहिती अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा काही शंका असेल तर कमेंट करा धन्यवाद